जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी, संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 144. विश्वव्यापी भगवंताला सर्वत्र आपलेच घर. क्षीराब्धीची मुलगी लक्ष्मी आणि जावई विष्णू, हिमालयाची मुलगी पार्वती आणि जावई शंकर, दोघेही आपापल्या श्वशुरगृहीच राहतात. आणि श्री समर्थ तर म्हणतात की श्वशुरगृही वास करी तो मूर्ख. याचा मेळ कसा घालायचा असा एकानं प्रश्न केला. तो ऐकून श्री महाराज म्हणाले, समर्थांचं म्हणणं बरोबर आहे, पण जो श्वशुरगृही राहत असता इतरत्र राहू शकत नाही त्याला ते म्हणणं लागू पडतं. विष्णू आणि शंकर श्वशुरगृही राहिले तरी त्याच वेळी सर्व त्रिभुवनात त्यांचा वास असतो. सर्व विश्वच त्यांचं असल्यानं सासरेच जावयाच्या घरी राहतात असं म्हणावं लागेल. ही होती आठवण क्रमांक 144. आता ऐकूया आठवण क्रमांक 145. भगवंताचा आठव कसा ठेवावा? भगवंताची आठवण कशी ठेवावी असं विचारता श्री महाराज म्हणाले, भगवंत स्वतः आठवा होता. त्यानं गीतेच्या 8व्या अध्यायात 8व्या श्लोकात त्याला कसं आठवावं ते सांगितलंय. अभ्यासयोगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन. हे आपण लक्षात ठेवावं. हे पार्था, चित्ताला दुसरीकडे जाऊ न देता त्याला अभ्यासाच्या योगानं स्थिर करून दिव्य परमपुरुषाचं ध्यान करणारा साधक त्या परमपुरुषाप्रत जाऊन पोहोचतो. ही होती आठवण क्रमांक 145. आता ऐकूया आठवण क्रमांक 146. फक्त नाव घेतानाच पत्नी पतीला चांगले म्हणते. एका भक्ताच्या भावाचं लग्न झालं. तो स्वतः, त्याचं कुटुंब आणि नवीन वधूवर श्री महाराजांच्या दर्शनास गोंदवल्याला आले. दर्शन घेणं झाल्यावर श्री महाराज नववधूला म्हणाले, बाळ, नुकतं लग्न झालेलं आहे, तर एखादा सुंदर उखाणा घे. ती मुलगी लाजली आणि गप्प बसली. श्री महाराज भक्ताच्या पत्नीस म्हणाले, बाई, नवी नवरी, ती जरा बोचते, प्रथम तुम्ही नाव घ्या म्हणजे तिला धीर येईल. त्याप्रमाणे प्रथम बाईनं नाव घेतलं आणि नंतर नव्या नवरीनं पण नाव घेतलं. दोन्ही उखाणे सुंदर होते. हे सर्व झाल्यावर इतर मंडळीस श्री महाराज म्हणाले, याच वेळी बाई नवऱ्यास चांगलं म्हणते. हे कान भरून ऐकण्याकरता मी हा नाव घ्यायला लावण्याचा खटाटोप करतो. ही होती आठवण क्रमांक 146. आणि आता आठवण क्रमांक 147. रामवचन निश्चितीचे, त्याचं अनुकरण करावं. कृष्णवचन व्यवहाराचं, त्याचं लीला म्हणून चिंतन करावं. श्री महाराज हुबळीस गेले होते. चिंतामणी या गावाचा नाजुंड्या नावाचा एक व्यापारी दर्शनाला आला. त्यावेळी त्यानं श्री महाराजांना चिंतामणीस येण्याचा आग्रह केला. त्यावर श्री महाराज म्हणाले, बहुधा येईन, कसं जमतं ते पाहू, तुम्ही पुढे व्हा. तेव्हा तो म्हणाला, बहुधा येईन असं कृष्णवचन मला नको, रामवचन पाहिजे. श्री महाराज हसले आणि म्हणाले, रामवचन समजा. इतर मंडळींकडे वळून श्री महाराज म्हणाले, याचं म्हणणं खरं आहे. श्रीकृष्णाचं चरित्र म्हणजे भगवंताच्या लीलांनी भरलेलं आहे. या लीला मोठमोठ्यांना कळत नाहीत, घोटाळ्यात पाडतात. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं भक्तांनाच ध्यानी येतं, सामान्य जनांना आकलन होत नाहीत. तेव्हा त्यांचं कौतुकानं चिंतन करावं, मात्र अनुकरण करू नये. या उलट राम हा मर्यादा पुरुषोत्तम आहे, सामान्यांना आदर्श रूप आहे. त्याचं अनुकरण केल्यानं उद्धार होतो. ही होती आठवण क्रमांक 147. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.